आमदार अमित झनक यांची पॉवर ग्रीड अधिकाऱ्यांशी सकारात्मक चर्चा. रिसोड मालेगाव मतदारसंघातील अनेक शेतकऱ्यांच्या शेतामधून औद्योगिक म- मसानगरातील कंपन्यांसाठी उच्च दाबाच्या वाहिन्यांचे टॉवर गेल्याने अनेकांच्या सुपीक शेतीचं नुकसान झाले. पर्यायाने उत्पन्नामध्ये घट निर्माण झाल्याने नुकसान झालं. या संदर्भात Power Grid Corporation of India कंपनीच्या वरिष्ठांशी आमदार अमित झनक यांनी दिनांक एकोणीस जूनला छत्रपती संभाजीनगर इथं यशस्वी चर्चा केल्याने शेतकऱ्यांना मोबदला मिळण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. रिसोड मालेगाव मतदारसंघातील अनेक शेतकऱ्यांच्या सुपीक शेतामधून विशालकाय उच्च वीज पुरवठा करणाऱ्या विद्युत वाहिन्यांचे टॉवर गेलेत. सदर टॉवरचे काम Power Grid Corporation of India कंपनीने केलेलं आहे. मागील अनेक वर्षापासून रिसोड मालेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचे या विशालकाय मुळे उत्पन्नात घट झाल्याने पर्यायाने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं असल्याची तक्रार अनेक शेतकऱ्यांनी आमदार झनक यांच्याकडे केली होती. दिनांक एकोणीस जून रोजी छत्रपती संभाजीनगर इथं आमदार अमित झनक यांनी Power Grid Corporation of India कंपनीचे मुख्य प्रबंधक आर एम पाटील, उपमहाप्रबंधक दिनेश चोपडे यांच्याशी मोबदल्यासंदर्भात यशस्वी चर्चा केली आहे. यावेळी रिसोड मालेगाव तालुक्यातील शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.